डेंग्यूने घेतला 12 वर्षीय चिमुकल्याचा बळी. गावातीलच डेंग्यूचे आणखीन 10 रुग्ण गंभीर. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी बीडीओला निवेदन. पुसद तालुक्यातील रोहडा ग्रामपंचायतीच्या हद्दीत राहणाऱ्या एका 12 वर्षीय चिमुकल्याचा डेंग्यूने बळी घेतला आहे. गावात डेंग्यूची साथ सुरू असताना ग्रामपंचायत स्तरावर कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना होत नसल्यामुळे गटविकास अधिकाऱ्यानेच दखल घेऊन संबंधिताची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी दिनांक 25 जून 2024 रोजी दिलेल्या निवेदनातून केली आहे. गावामध्ये सद्यस्थितीत डेंग्यूचे 10 रुग्ण गंभीर आहेत हे विशेष. सुमित पुंडलिक अल्लाट, वय 12 वर्ष, राहणार रोहडा असा डेंग्यूने बळी घेतलेल्या चिमुकल्याचे नाव आहे. त्याचा दिनांक 25 जून 2024 रोजी डेंग्यूच्या आजाराने मृत्यू झाला होता. त्याच्यावर गेल्या 6 ते 7 दिवसापासून पुसद, नांदेड नंतर अकोला येथे उपचार सुरू होता. अकोला येथे उपचार सुरू असताना उपचारादरम्यान सकाळी 4 वाजताच्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. सुमित हा पुसद येथे शिक्षण घेत असून तो उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये रोहडा येथे राहत्या घरी गेला होता. अशातच त्याला हिवताप आला. त्याची पुसद येथील दवाखान्यामध्ये तपासणी केली असता त्याला डेंग्यू पॉझिटिव्ह असल्याचे डॉक्टरांच्या तपासणीत आले. गटविकास अधिकाऱ्याला दिनांक 25 जून 2024 रोजी दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की रोहडा गावातील ग्रामपंचायत सचिव अनिल काकडे यांच्याकडे वारंवार लेखी व तोंडी तक्रार देऊनही फवारणी व नालीसफाई केली नाही. ग्रामपंचायतीचे सचिव तक्रारीचे निराकरण करण्यासाठी टाळण्याचा प्रयत्न करतात, सोबतच गावकऱ्यांना उद्धट वागणूकही देतात. ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे 12 वर्षीय सुमितचा डेंग्यूने नाहक बळी घेतल्याने गावामध्ये सध्या संतापाची लाट सुरू आहे. निवेदनात असेही म्हटले आहे की गावात आणखी 10 ते 15 जणांना डेंग्यूची लागण झाली असून देखील ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारची उपाययोजना करत नाही. गटविकास अधिकाऱ्याला दिलेल्या निवेदनावर केशव धायगोडे, सुमित गुंजकर, दीपक पायघन, गजानन चौरे, विनोद चौरे, पंकज जयस्वाल, पांडुरंग पोपळघट, हनुमान वानखेडे, मारुती पोपळघट, ज्ञानेश्वर पोपळघट, अरुण ढोक यांच्या सह्या आहेत. यात विशेष म्हणजे मृतकाचे वडील पुंडलिक अल्लाट यांनी ग्रामपंचायतच्या कारभारासंबंधी खळबळजनक खुलासे करत सांगितले की ग्रामपंचायतीचे सचिव तक्रारीचे समाधान करत नाही. 15 दिवसापूर्वी नाली सफाईची मागणी केली होती, परंतु त्यांनी तक्रारीचे निराकरण केले नाही. ग्रामपंचायतीचे सरपंचासह संपूर्ण बॉडीला तोंडी व लेखी तक्रार देऊनही त्यांनी दखल घेतली नाही. यामुळे माझा 12 वर्षीय मुलाचा डेंग्यूने बळी घेतलेला आहे.
ग्रामपंचायतीने परिसरातील नाली साफ करून द्यावी तसेच जनजागृती करावी. यात महत्त्वाचे म्हणजे आरोग्य विभागामार्फत ग्रामपंचायतीच्या सचिवाला फवारणीबाबत नोटीस देऊन देखील फवारणी केली नाही. अशा हलगर्जीपणा करणाऱ्या ग्रामपंचायतीच्या संपूर्ण बॉडीवर गुन्हे दाखल करा, अशी मागणी मृतकाच्या वडिलांनी केली आहे.